गंगेत घोडं न्हायलं ह्या शब्दात वर्णन करायला लागेल, कारण वाटलं होतं भारतीय संघ तिसरा सामना आरामात जिंकेल, मालिका खिशात जा घालेल, परंतु गचाळ क्षेत्ररक्षण कित्येक झेल भारतीय संघाने सोडले आणि त्याच्यानंतर सॅम करननी केलेली अफलातून बॅटिंग याच्यामुळे सामना शेवटच्या चेंडूपर्यंत ताणला गेलेला आहे. पण म्हणून मी म्हणतो की तीन सामन्यांच्या मालिकेमधले दोन सामने जिंकून मालिका जिंकली आहे हे खूप समाधानाची गोष्ट आहे. फक्त सिंहावलोकनाची खूप गरज आहे. नाणेफेकीचा कौल हा हास्यास्पद विषय झालेला आहे, कारण ViratKohli काही केल्या नाणेफेक जिंकत नाही. दरवेळेला समोरची टीम नाणेफेक जिंकते, भारतीय संघाला फलंदाजी देते. फक्त तिसऱ्या सामन्यामध्ये रोहित शर्मा आणि शिखर धवननी आमूलाग्र बदल केले. त्यांनी सुरुवातीपासून मोठे फटके मारायचे प्रयत्न केले, धावगती ही सुरुवातीपासून चांगला ठेवायचे प्रयत्न केले आणि खरं सांगायचं तर शिखर धवन हा जास्त सकारात्मक वाटला, जास्त आत्मविश्वासाने फटका मारताना दिसला. रोहित शर्मा आणि त्याच्या शतकी भागीदारीमध्ये रोहित शर्माचा वाटा हा कमी होता आणि शिखरचा जास्त होता, त्यामुळे ही शतकी भागीदारी एक सुंदर सुरुवात करून दिली भारतीय संघाला. परंतु मधल्या फळीमध्ये परत एकदा अपयश आलं. ViratKohli, के एल राहुल आणि शिखर धवन हे त्या मानाने पाठोपाठ बाद झाले आणि त्याच्यामुळे दडपण हे RishabhPant आणि हार्दिक पंड्यावरती आलं. परंतु आजकालचे भारतीय फलंदाज हे दडपणाखाली जास्त चांगला खेळ करून दाखवतात, त्यामुळे हार्दिक पंड्यानी सुरुवातीपासनं एकदम झकास फटकेबाजी केली आणि RishabhPant तर काय जबरदस्त फॉर्ममध्ये. या दोघांनी सुद्धा जी पार्टनरशिप केली ती भारतीय संघाला खरं तर चांगल्या टप्प्यावरती घेऊन गेली. परंतु जसं सुरुवातीच्या काही विकेट्स या पटापट गेल्या तशाच हे दोन महत्त्वाचे फलंदाज अर्धशतक करून परतल्यानंतर खालच्या विकेटसुद्धा परत फटाफट गेल्या आणि भारताचा ऑलआउट झाला. जेव्हा भारतीय संघाच्या इतर भारतीय संघाच्या फलंदाजांनी इतर इंग्लिश बॉलर बॉलर्सना चांगलं चोपून काढलं, तिथं मार्क वूडनी मात्र अप्रतिम बॉलिंग केली, तीन विकेट त्यांनी काढल्या आणि भारताचा धावफलक जो तीनशे पन्नासचा टप्पा सहज ओलांडेल वाटत होतं तो तीनशे एकोणतीस धावांवरती रोखला गेला. जेसन रॉयनी भुवनेश्वर कुमारच्या पहिल्या षटकामध्ये तीन चौकार मारले तेव्हा पोटात धस्स झालं की परत ही सलामीची जोडी भारतीय बॉलर्सना चोपून काढते की काय, परंतु शेवटच्या बॉलवरती अप्रतिम इनस्विंग टाकून भुवनेश्वर कुमारनी जेसन रॉयला बाद केलं.
तेवढाच वरती तो थांबला नाही तर भुवनेश्वर कुमारनी समोरनं जॉनी बेस्टोला सुद्धा आऊट काढलं आणि त्यामुळे भारतीय संघाला हळूहळू प्रगतीचा मार्ग दिसू लागला. एका अर्थाने विराट कोहलीनी चार फास्ट बॉलरला घेऊन खेळण्याचा जो निर्णय घेतला होता तो चांगल्यापैकी यशस्वी ठरला असंच म्हणायला लागेल, कारण या विकेटवरती स्पिनरला कदाचित खेळणं सोपं गेलं असतं. त्यातनं कुलदीप यादव हा चांगल्या लयीत वाटत नव्हता. नटराजन, प्रसिद्ध कृष्णाने खूप चांगली बॉलिंग केली मी असं मी अजिबात म्हणणार नाही. भुवनेश्वर कुमारनी अप्रतिम बॉलिंग केली आणि सर्वात आश्चर्याची आणि सुखावह गोष्ट म्हणजे HardikPandya नी उत्तम मारा केला. शार्दूल ठाकूरनी परत परत धक्के दिले, चार विकेट त्यांनी काढल्या. शेवटच्या ओव्हरमध्ये त्याला थोडा मार पडला, पण मी असं म्हणेन की शार्दूल ठाकूर, HardikPandya आणि भुवनेश्वर कुमारमुळे हा सामना जिवंत राहिला. बेन स्टोक्सला पंधरा धावांवरती जीवदान मिळालं, सॅम करनला बावीस धावांवरती जीवदान मिळालं. बेन स्टोक्स पस्तीस का सदतीस धावा करून बाद झाला, पण सॅम करननी काय इनिंग खेळली आहे. मला अत्यंत आवडतो हा खेळाडू. अष्टपैलू खेळाडू आहे, कष्टकरी खेळाडू आहे, डोकं त्याचं अत्यंत शांत आहे, कुठल्याही भावना चेहऱ्यावरती दाखवत नाही. आत्मविश्वास काय होता आज त्याचा, शांतपणे तो सिंगल नाकारत होता, म्हणत होता मी मोठे फटके मारतो आणि त्यांनी ते मारून सुद्धा दाखवले. शतकापासनं तो लांब राहिला, विजयापासनं तो थोडा लांब राहिला, पण त्याची आजची खेळी ही झुंजार खेळी होती, हे नाकारून चालणार नाही. भारताने सात धावांचा विजय जरूर मिळवलेला आहे, परंतु हा सामना इतका ताणला जाईल असं वाटलं नव्हतं. त्यामुळे जो मी पहिल्या मुद्द्यामध्ये विषय मांडला की सिंहावलोकन करायची गरज आहे, याच्यामध्ये दोन मुद्दे. एक तर मधल्या फळीतल्या फलंदाजांना सातत्य राखलंच राखता यायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतके झेल सोडून चालणार नाही. भारतीय संघ इतकी मेहनत करतो फिल्डिंग सुधारण्याकरता, तरी हे असे घोळ होतात. HardikPandya नी आज दोन झेल सोडले, शार्दूलने एक झेल सोडला, नटराजनने एक झेल सोडला, काही वेळेला खराब फिल्डिंगसुद्धा झाली. या गोष्टी टी ट्वेंटी वर्ल्ड कप जवळ आलेला असताना चांगल्या नाहीत, त्यामुळे मेहनतीकडे परत लक्ष द्यायला लागेल आणि या चुका सुधारायलाच लागतील. हिंदी सिनेमा प्र प्रमाणे शेवट गोड झालेला आहे. तीन दोन मालिका जिंकलेली आहे. हा खूप मोठा cricket सीझन होता. ऑस्ट्रेलियापासनं सुरुवात झाली होती, तिथं आपण चार टेस्ट मॅचेस खेळलो, इंग्लंडविरुद्ध आपण पाच टेस्ट मॅचेस खेळलो आणि त्याच्यानंतर टी ट्वेंटी मालिका आणि ही वन डे मालिका अशी ही सांगता झाली आहे. सगळीकडे चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळे मी म्हणेन हिंदी पिक्चरप्रमाणे शेवट गोड झाला आहे, याच्यामध्ये समाधान मानूया, आनंद मानूयात.